शक्तिपीठ महामार्गासाठी होणाऱ्या जमिनीच्या सीमांकनासाठी नांदेड जिल्ह्यात शेतकऱ्यांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे. याच दरम्यान एक हृदयद्रावक घटना घडली आहे. मालेगाव तालुक्यातील एका शेतकऱ्याने आत्महत्येचा प्रयत्न केलाय. सुदैवाने गावकऱ्यांच्या तत्परतेमुळे मोठा अनर्थ टळलाय. पाहूया सविस्तर रिपोर्ट.
जमीन आमच्या हक्काची, नाही कोणाच्या बापाची. शक्तिपीठ मार्ग रद्द झालाच पाहिजे. शक्तिपीठ मार्ग रद्द झालाच पाहिजे.
नांदेड जिल्ह्यातील मालेगाव तालुक्यात शक्तिपीठ महामार्गाला शेतकऱ्यांचा प्रचंड विरोध होत आहे. काल भोगाव येथे जमिनीचे सीमांकन करण्यासाठी आलेल्या अधिकाऱ्यांना ग्रामस्थांनी विरोध केला होता. मात्र सकाळी अशीच माहिती समजल्यावर शेतकरी सुभाष मुगलवार यांनी स्वतःच्या शेतात झाडाला दोरी बांधून गळफास घेण्याचा प्रयत्न केला. यावेळी आजूबाजूच्या शेतकऱ्यांनी वेळीच धाव घेतली आणि मुगलवार यांचे प्राण वाचविले. यानंतर गावात आणि परिसरात सरकार विरोधी घोषणाबाजी करण्यात आली. सुभाष मुगलवार यांचा भावनिक मन हेलावून टाकणार आहे. आई वडिलांनी कबाड कष्ट करून जमीन सांभाळली, सरकार ती बळजबरीने घेत असेल तर आमच्या मुलांचं भवितव्य काय, असा सवाल त्यांनी उपस्थित केलाय. त्यांची मानसिक अवस्था इतकी ढासळली होती की ते म्हणाले, मी काल रात्री झोपलो नाही, सकाळी पक्का विचार केला, आता आत्महत्या केल्याशिवाय पर्याय नाही. गावकऱ्यांनी वेळेवर हस्तक्षेप केला आणि त्यांना समजावून थांबविलं. हा प्रकार संपूर्ण जिल्ह्यात चिंता आणि संतापाचा विषय बनला आहे.
मालेगाव येथील शेतकरी सुभाष नारायणराव मुरलवार. माझी जमीन अर्धापूर तालुक्यात मालेगाव येथे हायवे रोड टच आहे. माझ्या आई वडिलांनी कबाड कष्ट करून ही आमच्या जीवनासाठी सांभाळून ठेवलेली आहे. ह्या जमिनीमधून आता शक्तिपीठ हा महामार्ग जात असल्यामुळं आम्ही वारंवार सरकारला सांगूनसुद्धा सरकार याच्यावर कसलीच भूमिका घेत नाही. काल भोगाव येथे अधिकारी सगळे आले, तिथंसुद्धा आम्ही त्यांना सांगितलं याच्यानंतर येऊ नका. आज असं कळालं की मालेगाव इथे येणार आहेत. काल रात्री
काल दिवस झालं, काल रात्र झाली, काहीच समजेना झालं. सरकार
विचार करू करू मला झोप नको. मी आज एकच सकाळी मी माझ्या मनावर विचार पक्का केला, आज मला आत्महत्या केल्याशिवाय पर्याय नाही. माझी तर सोडा, माझ्या गावातील आजूबाजू गावातील सगळ्या लोकांची सरकार जमीन घेत आहे. सरकारला वारंवार सांगून
सरकार याच्यावर काही विचार करत नाही. सरकार म्हणते समाजात म्हणजे कुठे आहेत त्यांचे समाज? आज ही जमीन मला कशाही प्रकारे कितीही मागणी दिला तरी द्यायची नाही. आज माझ्या वडिलांना माझ्या नावची ठेवली सांभाळून, आज मी माझ्या लेकराच्या नावची ठेवतो. जर सरकार जर असं घेत असेल तर आमच्या लेकराला काय करावं? त्याच्यासाठी मी एक अंतिम टोकाचं पाऊल उचलून मी आज इथं आत्महत्या मी माझ्या शेतात, कोणाच्याही शेतात न जाता मी माझ्या स्वतःच्या शेतात आत्महत्या करीत असताना मला माझ्या गावातील गावकरी
फाशी करण्यासाठी थांबविलं, वाचवलं, धरले, असं काही करू नको, आम्ही तुझ्या सगळेजण पाठीशी आहे. सगळे गावकरी आजूबाजूचे सगळे इथं धावून आले.
त्यासाठी मी आज
शेतकऱ्यांच्या वेदना कोण ऐकणार? शक्तिपीठ महामार्गासाठी होणारी जमीन ताब्यात घेण्याची प्रक्रिया जर पारदर्शक आणि न्याय नसेल तर अशी आत्महत्या करण्याची वेळ अनेकांवर येईल. सरकारने वेळीच जागं होऊन समाधानकारक तोडगा काढणं अत्यंत आवश्यक आहे.